जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी आली आहे Domino's येथे, because Domino's ने लॉन्च केला आहे नवीन चीज वोल्कॅनो पिझ्झा, जो की फुल्ली लोडेड आहे चीजने. आणि चीज म्हटल्यावर मला तर राहवलंच नाही, तर म्हटलं चला टेस्ट करून बघूया कशी आहे टेस्ट. तर चला आतमध्ये जाऊन बघूया प्राईस काय आणि ह्याच्यामध्ये फ्लेवर कोणकोणते आहेत व्हेज नॉनव्हेजमध्ये. चला अंदर. तर म्हणजे हल्ली Domino's खूप काही ना काहीतरी नवीन अ, चालू करतं. या आधी पण आपण फोर कोर्स मील ट्राय केलेलं नव्याण्णव रुपयाला फक्त, छान होतं ते. आणि आता ह्यांनी नवीन चीझी वोल्कॅनो पिझ्झा ह्यांनी लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये फ्लेवर बघा ना, इकडे आम्ही तुम्हाला फ्लेवर्स दाखवते. हे बघा, इथे व्हेजमध्ये चार फ्लेवर्स आहेत. Cheesy volcano farm house pizza आहे, पेपी पनीर आहे, त्याच्यानंतर व्हेजी पॅराडाईज आहे आणि कॉर्न चीज आपला हा बेसिकवाला आहे. चल हे ना आपण रेग्युलरमध्ये घेतलं तर टू एटी नाईन आहे, टॅक्सेस लागून काहीतरी तीनशे तीनला येतो हा पिझ्झा. आणि हा मीडियम प्लस आहे. तसंच ह्यांच्याकडे ना नॉनव्हेजमध्ये पण व्हरायटीज आहेत. हे बघा, हे सगळे फ्लेवर्स आहेत नॉनव्हेजमध्ये पण. मंडळी, मस्त असा आपला गरमागरम पिझ्झा आलेला आहे आणि आपण ओपन करून बघूया. इकडे या, ओपन करूया आपण. अजून मी ओपन केला नव्हता. ओ ओ my God, चीज बघा मंडळी, भरभरून टाकलेला आहे आणि क्रिस्पी पण वाटतोय. रेग्युलर पिझ्झापेक्षा ना काहीतरी वेगळं आहे. तर म्हणजे आपला रेग्युलर पिझ्झाचा बेस कसा जाड जाड असतो ना, तसा ह्याचा बेस नाही आहे, जरा काहीतरी युनिक आहे. हे बघा ना, एकदम थिन क्रस्ट आहे ह्याचा बेस आणि सॉफ्ट आहे छान. तर चला एक बाईट घेऊन बघूया. आणि चीज बघा ना, बापरे, भरभरून टाकलं यार. वाव यार, आह, खूप गरम आहे मंडळी. आह. मी ते पनीरवाला ऑर्डर केलेला, जो की टू एटी नाईनचा होता, पण आम्हाला टॅक्सेस लागून तीनशे तीन रुपयाला आलाय. सो टेस्ट करूया. त्याच्यामध्ये डिप करायचं असं आणि then taste it. म्हणजे हा पनीर पिझ्झा आम्ही ऑर्डर केलेला, इतका यम्मी आहे ना यार, आणि गरम गरम आहे तर खूप छान लागतोय. हा जर तुम्ही घरी घेऊन खाल्ला ना तर चीज असं कडक कडक होईल, because हे बघा येऊन आता पाचच मिनिटं झाले तर चीज ना असं, असं एका जागी कसं कडक कडक होतं तसं व्हायला लागलंय. आणि इकडे मी एक अजून गोष्ट सांगते तुम्हाला, जर तुम्ही घरी नेऊन हा पिझ्झा खाणार असाल, मायक्रोवेव्हमध्ये टाकणार असाल ना, तर एक काळजी नक्की घ्या. ह्यांनी जे चीज टाकले ना ह्याच्यामध्ये, त्याच्या खाली ॲल्युमिनियम फॉईलची वाटी दिलेली आहे. जर तुम्ही टाकाल ओव्हनमध्ये तर ही वाटी ना पूर्ण मेल्ट होऊन जाईल. सो ते ओव्हनमध्ये टाकताना ही काळजी नक्की घ्या. पण मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल की इथे येऊन तुम्ही ट्राय करा हा पिझ्झा. मी मला ना मी चीज खूप प्रकारचे बघितले व्हाईटमध्ये, पण येलो चीज कधी बघितलं नव्हतं. मी चीज नुसतं ट्राय करून बघते. तसं बघायला गेलं तर चीजला काही टेस्टच नाही, असं वाटतं काहीतरी कलर ॲड केला, हळदीसारखं लागतंय जरा वेगळं. पण ओव्हरऑल पिझ्झा छान आहे. बेस एकदम असा सॉफ्ट आहे. हे बघा ना किती थिन क्रस्ट पिझ्झा आहे हे बघा, आणि वाफा निघतायत नुसत्या गरमागरम. जर तुम्हाला नॉनव्हेज आवडत असेल तर तुम्ही नॉनव्हेजमध्ये पण ऑर्डर करू शकता आणि व्हेजमध्ये पण चार ऑप्शन आहेत, नॉनव्हेजमध्ये पण चार ऑप्शन आहेत आणि प्राईस सेम आहे व्हेज नॉनव्हेजची. आणि म्हणजे आपण Domino'sमध्ये आल्यावर रेग्युलर पिझ्झा ऑर्डर करतो, त्याची साईज जेमतेम एवढीशी असते, पण ह्याची साईज पण मोठी आहे आणि अकॉर्डिंग टू प्राईस वर्थ it आहे. ज्यांना चीज आवडत असेल भरपूर प्रमाणात ना, त्यांनी हा पिझ्झा नक्की ऑर्डर करा. तर मी तरी तुम्हाला हा पनीरवाला सजेस्ट करेल, खूप टेस्टी वाटला मला तरी. तर माझा तरी खाऊन झालेला आहे. आता तुम्ही कधी येताय Domino'sला हा पिझ्झा ट्राय करायला? तर म्हणजे तुम्ही देखील चीज लवर असाल तर Domino'sमधला हा पिझ्झा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर जर मला रेटिंग करायची असेल टेन आउट ऑफ, तर मी सेवन टू एट रेटिंग करेल, because हां तेवढंच. जर तुम्हाला आवडत असेल चीज वगैरे आणि त्यासोबत बाहेर मस्त पाऊस पडतोय, गरमागरम पिझ्झा खायचा असेल तर हा पिझ्झा नक्की ट्राय करा Domino'sमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.